Indapur तहसीलवर शिवधर्म फाउंडेशनचा मोर्चा. दूध उत्पादक युवा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा. शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पैलवान दिपक आण्णा काटे यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर नगरपालिका ते तहसील कचेरीपर्यंत दूध उत्पादक युवा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामधील मागण्या: दूध अनुदान वंचित शेतकऱ्यांचे पुनर्अर्ज भरणी करून विहित मुदत घेऊन अनुदान जमा होऊन मिळणेबाबत, शासनाने संकरित गायीच्या दुधाला शेतकऱ्यांना निश्चित केलेल्या किमान चौतीस रुपये प्रति लिटर दर मिळवून अंमलबजावणी होऊन मिळणेबाबत, खाजगी व सहकारी दूध संघ शासनाने ठरवून दिलेले दूध दराबाबतचे निर्देश पाळत नसल्यामुळे दूध संघावर कारवाई करून दूध उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात होणारी लूट थांबवण्याबाबत या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
काय सांगाल आज आपण या ठिकाणी हे निवेदन दिलंय तहसीलदार साहेबांना, काय सांगाल?
आज आपण ज्या प्रमुख तीन मागण्यांसाठी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्या तीन मागण्या अशा आहेत की गेल्या तीन महिन्यापूर्वी सरकारनं जे शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान मंजूर केलं होतं, त्यातल्या जवळपास तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांना अजून अनुदान भेटलेलं नाहीये. आणि असं असताना अचानक जे सरकारची जी वेबसाईट होती दूध अनुदानाची, ती बंद झालेली आहे. ती पोर्टल चालू करून माझ्या पण तीस ते चाळीस टक्के दूध अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान भेटावं. आपली दुसरी मागणी अशी आहे की सरकारचा जो चौतीस रुपयाचा जी आर आहे, जे परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाचं पालन व्हावं आणि माझ्या शेतकऱ्याला चौतीस रुपये हमीभाव भेटावा. आपली तिसरी मागणी अशी आहे की जो खाजगी व सहकारी दूध संघ या परिपत्रकाचं पालन करत नाहीये त्याच्यावर कडक शासन व्हावे, नव्हे नव्हे तर त्याचा परवाना रद्द व्हावा. याच्याशिवाय यांना अक्कल येणार नाही. आणि आता अतिशय शांततेत आणि संयमित शिवधर्म फाउंडेशननं आंदोलन केलेलं आहे, करत आलेलं आहे. जर या मागण्या मान्य झाल्या नाही त्या येत्या एकोणीस तारखेपर्यंत, तर सरकारला आणि सहकारी खाजगी दूध संघाला शिवधर्म फाउंडेशनचा आक्रमकपणा काय असतो ते आम्हाला दाखवावं लागेल. मग परिणाम जो भी हो, इतिहास साक्षीला आहे. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे, आम्ही परिणा परिणामाला कधी घाबरत नाही, कारण परिणामाची पर्वा करणारे इतिहास कधीच रचत नाहीत आणि आम्ही इतिहास रचणारे आहे. आम्ही घरात एसीत बसून इथे इतिहास वाचणारे नाहीये. याची दखल घेऊन येत्या एकोणीस तारखेच्या आत माझ्या दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
मुळामध्ये सरकार अनुदान नावाची जी योजना काढतं त्याच्यामध्ये ह्यांना भ्रष्टाचार करायला होतो म्हणून अनुदान काढतं. आता बघा, तिजोरीतनं समजा जर एक हजार कोटी काढले तर ह्या माझ्या शेतकऱ्यापर्यंत पाचशे कोटी येणार आहे आणि पाचशे कोटी कोण हाणणार आहे?
ते मधले हाणणार आहेत. म्हणून आमचा अनुदानाला विरोध आहे. आमचा रास्त उत्पादन खर्च काढून पन्नास टक्के नफा सर्व शेतीमालावर दूध उत्पादकावर दिला पाहिजे, हा कायदा आहे आणि त्या कायद्यानं सरकारनं वागावं एवढंच सांगण्यासाठी आजचा मोर्चा आहे.